हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMS आणि BHMS cutoff हा कॅप राऊंड 2चा कमी होण्याचे महत्त्वाचे कारणे बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असेल तर 7219592065 या नंबरवर मला तुम्ही मेसेज करू शकता. ठीक आहे. सो बघा, हे जे तुम्हाला 4 पॉईंट्स होत आहेत याच्या आधारे आपण समजू शकतो की कॅप राऊंड 2चा BAMS आणि BHMSचा Cutoff हा कमी होणार आहे. ते कसा? सो सर्वात फर्स्ट आहे new colleges. So new colleges का? तर बघा, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की 11 न्यू कॉलेजेस येणार आहेत BAMSचे. सो आता न्यू कॉलेजेस आले म्हणजे न्यू सीट्ससुद्धा आले. सो याने काय होईल, जे काही सीट्स आहे आपण जर कॅल्क्युलेट केलं तर जर एका कॉलेजच्या 60 सीट पकडल्या तर टोटल 660 सीट्स ह्या नवीन येणार आहेत. म्हणजे काय, तर Cutoff हा तिथे कमी होऊ शकतो, राईट. Then नंतर आहे बघा AIQ counselling. आता AIQ counselling का? तर बघा, जे काही 15% काउन्सिलिंग आहे, ओके. सो बरेचसे विद्यार्थी स्टेटचं नाही तर ऑल इंडियामध्ये तिथे काउन्सिलिंग करतात. का? त्यांना एक शंका असते की आपलं स्टेटमधून नंबर लागणार नाही, राईट. सो त्यांना आता AIQ काउन्सिलिंगमध्ये सीट मिळालेले आहेत. सो आता ते स्टेटमध्ये येणार नाही आहे, म्हणजे काय, तर त्यांचा आणि आपला हा संबंध तिथे संपलेला आहे. का? कारण आपण वेगळ्या 85%मध्ये असणार आहोत आणि ते 15%च्या सीट्समध्ये असणार आहेत, राईट. म्हणजे आपल्याकडे अजून जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, राईट. कॉम्पिटिशन अजून कमी झालेलं आहे, राईट. त्यानंतर आहे थर्ड म्हणजे चॉईस फिलिंग. आता हा जो मुद्दा आहे हा सर्वात इम्पॉर्टंट आहे. का? तर चॉईस फिलिंग जे आपण करतो त्याच्यावर आपल्या अवलंबून आहे की आपल्याला सीट मिळणार की नाही, बरोबर. सो आता सीट मिळण्यासाठी आपल्याला तिथे जी चॉईस फिलिंग आहे, राईट, सो ती इम्पॉर्टंट एकदम प्रॉपर आणि पिन पॉईंट करावी लागणार आहे. का? कारण चॉईस फिलिंगवरच डिपेंड आहे सर्व काही. बघा, नीटच्या गाईडलाईनमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की तुमच्या मेरिटनुसार आणि चॉईस फिलिंगनुसार तुम्हाला सीट अलॉट होणार आहे. मग ते जे आहे आपण त्याला एकदम इम्पॉर्टन्स दिला पाहिजे. कारण बघा, आपण जे सिक्वेन्स टाकतो चॉईस फिलिंगमध्ये, जे कॉलेजेस टाकतो त्याच्यानुसार आपल्याला कॉलेज अलॉट होतं आणि किती कॉलेज टाकतो, ठीक आहे, त्याच्यानुसार आपल्याला सीट अलॉट होईल की नाही हे ठरत असतं, राईट. आणि जर तुम्हाला कोणी सांगत असेल की कट ऑफनुसार चॉईस फिलिंग करायची, सो हे सरासर चुकीची गोष्ट आहे, कारण कट ऑफनुसार चॉईस फिलिंग ही बिलकुल करायची नसते, ओके. Then नंतर फोर्थ पॉईंट आपण बघूया, तो म्हणजे MBBS आणि BDS cap राऊंडचा. सो याच्याने काय होणार आहे? सो आता बरेच जणांना वाटत असेल की हा पॉईंट का? तर बघा, आपल्याला कॅप राऊंड 1 झालेला आहे MBBS आणि BDSचा, राईट, आणि 2 देखील झालेला आहे, बरोबर.
सो पण आता या दोघांच्यामध्ये, या दोन राऊंडच्यामध्ये BMSचा आणि BHMSचा सुद्धा झालेला होता राऊंड, बरोबर. सो म्हणजे काय झालं होतं की ज्यांना ज्यांना MBBS आणि BDS पाहिजे होतं त्यांनी BMSसाठी सुद्धा राऊंड फिलिंग केली होती, चॉईस फिलिंग. सो त्यांना देखील BMSमध्ये सीट मिळालेले होते. पण आता राऊंड 2 MBBS आणि BDS झाल्यामुळे जे काही BMSमध्ये ज्यांना सीट मिळालेले होते तर ते सर्व याच्याकडे गेलेले आहेत, राईट, कारण याचा राऊंड 2 झालेला आहे, बरोबर. म्हणजे आता काय तर अजून आपल्या ज्या सीट्स आहे ह्या व्हॅकंट होणार आहे. सो आपल्याला अजून सीट्स वाढतील, म्हणजे अजून जे चान्सेस आहेत सीट मिळण्याचे ते अजून इन्क्रीज होणार आहेत. मग आपल्याला काय करायचं ती म्हणजे फक्त आणि फक्त चॉईस फिलिंगकडे लक्ष द्यायचं आहे, याच्याशिवाय दुसरं काहीही इम्पॉर्टंट नाही आहे. चॉईस फिलिंग बरोबर करा. तुम्हाला जर समजत नसेल कशी करायची तर तुम्ही मला पर्सनली मेसेज करा व्हॉट्सॲपवर या नंबरवर, आणि तुम्हाला मी एक अशी पिन पॉईंट एक अशी लिस्ट बनवून दिली की तुमचे चान्सेस हे खूप जास्त प्रमाणात वाढून जातील सीट अलॉट होण्याचे, राईट. ज्यांना ज्यांना बॉर्डरवर देखील मार्क्स आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ती चॉईस फिलिंग असणार आहे, आणि ज्यांना अपग्रेड करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा चॉईस फिलिंग अवेलेबल आहे, एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये तेही, राईट. बघा, चॉईस फिलिंग ही इम्पॉर्टंट आहे, म्हणून तुम्ही वाटलंच तर पर्सनली कॉलेजला जाऊन व्हिजिट करू शकता, तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे असेल कोणतं नाही पाहिजे असेल, ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही बघू शकता, ठीक आहे, लाईक करा. आणि बघा आता हे जे आहे चॉईस फिलिंग आपल्याकडे फक्त 999मध्ये आहे एका राऊंडची, राईट. सो तुम्हाला दोन राऊंडची करायची असेल तर अजून डिस्काउंट देखील तुम्हाला त्याच्यात अवेलेबल होऊन जाईल, राईट. तुम्हाला फक्त मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे किंवा डायरेक्ट कॉलही करू शकता, ठीक आहे. सो बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Okay, thank you.